नमस्कार, शुभ संध्या. बघा मित्रांनो, आता तुम्हाला सांगतो मी, प्रत्येका प्रत्येकाच्या जीवनामध्ये संकटं असतात, अडचणी असतात आणि आडकाटे असतात. तर बघा, तसा आमचा कापूस तसा छान आहे, गुणालाही छान आहे, वाणालाही छान आहे आणि वाडीला पण आणि फुलपात्याला पण छान आहे. पण त्याची प्रगती ही आमच्या गवताला देखोना गेली, म्हणून सगळ्या गवतानं मिळून आमच्या कापसाला वाढवून द्यायचा ह्यानं निर्धार केला होता. आज बघू शकता तणकटानं, तर ह्याचा कर्दन काळ आहे जे शेतकऱ्याचा पूर्वीपासून चालत आलेला आणि तणकटाचा कर्दन काळ कळणारा, जे अवघी कमी पैशामध्ये, जे की चारशे तीस किंवा चारशे चाळीस राऊंड अप जे बायोर कंपनीचं आहे ते आज मी फवारत आहे. म्हणून मी तुम्हाला थोडं युनिक पद्धतीचं कापसाबद्दल आणि तणकटाबद्दल माहिती सांगितलेली आहे. तुम्ही बघू शकता, आता एक लिटर आणलं होतं, त्याच्यात आता दोन टाक्याचं औषध आमचं राहिलं आहे आणि बऱ्यापैकी आमची फवारणी होत आलेली आहे. बघा, तुम्ही बघू शकता, आता दोन टाक्याचं औषध राहिलं आहे आणि आमच्या कापसाची प्रगती रोखण्याचं जे आमच्या ग- वावरातलं तणकट काम करीत आहे त्याच्या इलाजासाठी मी आज चारशे तीस रुपयाचं राऊंड अप आणलेलं आहे आणि आज त्याचा बंदोबस्त मी लावलेला आहे. आणि तुम्ही बघा, आज आठ दिवसाला त्याचा नायनाट होऊन जाईल आणि आमच्या कापसाची प्रगती, हे तण तण आहे जे कापसाच्या वाडीमध्ये, फुलपात्यामध्ये, प्रत्येक कामामध्ये आडकाठी घालत होता तणराजा, ते आज तणराजासाठी आम्ही हे राऊंड अपचा बंदोबस्त केलेला आहे. आणि आता बघा, पाऊस पाणी आणलेलं आहे, आता मी टाकी भरणार आहे. आणि तणकट हे खूप झालेलं आहे, कापूस पण कंडिशनमध्ये आहे, पण काय करणार यंदा कापसाला खूपच संकटाला तोंड देऊन ह्या कंडिशनला आलेला आहे आमचा कापूस. जसं की पहिले लावल्यावर पाणी बे पडलं नाही आणि लावून दीड महिन्याला पाऊस असा लागला की वाढीसाठी ऊनच पडत नव्हतं आणि ते इकून तिकून झालं, पाणी बऱ्यापैकी पडून मधात आम्ही खात वगैरे टाकल्याने आमच्या कापसाचं जे काही अन्न होतं, खाचं खात वगैरे, ते ह्या तणराजाने आमच्या कापसावर गोड गोड बोलून अत्याचार करून ते खाल्लेलं आहे. तुम्ही बघू शकता. ते कॅमेऱ्याला हात लावून नाही, नाही, मागे, मागे, दिसायला की?
हं.
राहू दे. तर बघा मित्रांनो, ते आमच्या कापसावर जे अत्याचार करणारा त्यांना तणराजा आहे त्याचा नायनाट करण्यासाठी मी आता राऊंड अप एक टाकीमध्ये टाकीत आहे, बघा तुम्ही. आणि हे पर पर पंप शंभर लिटर शंभर एम एल टाकायचं तरच तुमचं तणनाशक जळते. त्याच्यामध्ये युरिया टाकल्यावर जास्त फास्ट जळते, पण युरिया भेटला नाही म्हणून आम्ही हाय तसंच फोरीत आहेत. बंद करा आता. मधलं कोणती तिकडे जाय आणि तिकडून इकडे फिरू, काय नाही दिसते.
असंच.
हा, जाय सरळ जाय की जाय जाय कापू दासे की दाखी पुढचा वाकडा काल धरा मोबाईल.
हं.
जाय पुढे, इकडे तो तोंड दिसाय. हा, आता इकडे दाखव माझ्याकडे मोबाईल का मोबाईल इकडे फिरव. हा, आता दिसायला का आता चांगलं?
हं.
हा, चल करा सुरुवात.
फोर फोर पाच वाजायत. फोर फोर.
बोल मला येते बोललेलं.
हं.
तर मित्रांनो, या आमच्या कापसाला जे आडकाठी येत आहे तणकट, मी त्याच्यासाठी आज इलाज केलेला आहे. राऊंड अप वरनं चालू आहे आणि आता ही नवी टाकी आहे, सकाळपासून आलेला आहे. तर आई जा पुढे जाय पुढे जा. तर बघा, आमच्या आईला थोडं मोबाईल धरण्याचं ज्ञान नाही, कसं तरी येडा कर म्हणलं का तर दाखिलं पाहिजे, आपण स्वाभिमानानं जगलं पाहिजे. कोणाच्याही इकडे धर मोबाईल, इकडे धरलो.
बघ जरा खाली ते किती आहे त्याला हाणते. हातात हा धर.
हा बस झालं, बंद करा आता, दाब कोणते बटन.